आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येत्या 15 सप्टेंबरला शिव निश्चलच्या मदतनिधी उपक्रमाचे व शिवाधारचे भूमिपूजन खासदार शरद पवार यांच्या हस्ते होणार. आरआय शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या वतीने अनाथ व निराधार मुलांसाठी येत्या 15 सप्टेंबरला मदतनिधी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. आईवडील नसणाऱ्या अनाथ, निराधार व आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलांना शिक्षणाची सोय उपलब्ध करून इतरही शैक्षणिक मदत करण्यासाठी पुणे येथील शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या वतीने या वर्षाचा मुख्य मदतनिधी वितरण सोहळा 15 सप्टेंबर 2025 रोजी देवळा येथे होणार असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार. ही माहिती शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व प्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. प्राध्यापक गोसावी यांनी सांगितले की अशा प्रकारच्या मदतीचे हे 12वे वर्ष असून अशा 127 मुलांचे पालकत्व या ट्रस्टने स्वीकारले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रसिद्ध वृत्तनिवेदक व पत्रकार विलास बढे यांना यावर्षीच्या शिवनिश्चल पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. तसेच अनाथ व निराधार मुलांसाठी होत असलेल्या शिवाधारा या आश्रमाच्या बांधकामाचे भूमिपूजनही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या दिवशी करण्यात येणार आहे. यावेळी जयंत पाटील, खासदार निलेश लंके, खासदार भास्कर भगरे हे उपस्थित राहणार आहेत. राज्यातील अनाथ व गरजू मुलांना शालेय व इतर साहित्य देत दत्तक घेण्याचा हा मुख्य कार्यक्रम 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता देवळा येथील कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाच्या प्रांगणात होणार आहे. त्यावेळी राज्यातील अनेक दिग्गज मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाआधी प्रसिद्ध शाहीर सुरेश जाधव यांच्या पोवाडे व लोकगीतांचा कार्यक्रम होणार आहे. राज्यातील अनाथ मुलांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्याबरोबरच मायेचे पांघरून घालण्याच्या उद्देशाने संस्थेने हे कार्य हाती घेतले असल्याचे श्री गोसावी यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला ट्रस्टचे कार्याध्यक्ष डॉक्टर डी. के. आहेर, डॉक्टर सुनील आहेर, भगवान आहेर, अनिल बांबरे, पंकज जाधव व इतर सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाला जास्तीत जास्त शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.